नमस्कार, मी बिजली किन्नर नांदेड आणि रहिवासी आहे मी इथली. असा आहे ना मुद्दा, बोलण्याचा मुद्दा असा आहे की जी गौरी किन्नर आहे ती बहिष्कार म्हणजे आमच्या लोकांमध्ये जे जातीवादी करत आहे. आम्ही 18 पगड जातीमध्ये जातो, 18 पगड जातीचे आमच्यामध्ये किन्नर आहेत, ती हिंदू मुस्लिम करत आहे. त्याच्यावर मला हे बोलणं आहे की ती सगळं आमच्यावर जे आमच्यावर बळजबरी आरोप करत आहे की हिंदू मुस्लिम करत आहे, ते लोकांमध्ये अफवा पसरत आहे. पुरं इंटरनेट, इंस्टाग्राम, फेसबुक सगळ्यावर अपलोड करत आहे की हिंदू मुस्लिम करत आहे, की असं पब्लिकेशनमध्ये करत आहे की हिंदू मुस्लिम करत आहे, आम्हाला मारझोड करत आहे. अर्थात म्हणजे ना ती सगळ्या आमच्या लोकांमध्ये, आमच्या किन्नर बांधवामध्ये, आमच्या किन्नर कम्युनिटीमध्ये सगळ्यामध्ये आमच्या तणाव पैदा केलेला आहे आणि समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन अलग अलग नजरेने बघत आहेत आणि ते हिंदू हिंदू मुस्लिम हे करत आहे ना, हे सरासर गलत आहे. आम्ही सगळे किन्नर बांधव, किन्नर कम्युनिटी सगळे आमचे जेवढे नांदेडचे किन्नर आहे, आमच्यामध्ये सगळे 18 पगड जाती आहेत. आमच्यामध्ये कोणता भेदभाव होत नाही, आमच्यामध्ये कोणता प्रेशर टाकत नाही. आमच्यावर जशा प्रकाराने जगायचं आहे तसं जगता आम्ही आणि जगत पण आहेत. आमची मागणी अशी आहे, हे कुठं ना कुठं थांबलं पाहिजे. हे पब्लिक म्हणजे हे सगळ्या महाराष्ट्रामध्ये पसरवत आहे, हे कुठं ना कुठं त्याच्यावर दबाव लागला पाहिजे. प्रशासनाला एवढंच विनंती आहे माझी की कुठं ना कुठं हे थांबलं पाहिजे, त्याच्यावर प्रतिबंध कारवाई झालेली पाहिजे, हे कुठं ना कुठं थांबलं पाहिजे.
नमस्कार, मी फरीदा शहानूर बकश, नांदेड जिल्ह्याहून. हे निवेदन देण्याचं कारण हे आहे कलेक्टर साहेबांना की आम्हाला गौरीचा खूप काही त्रास आहे आणि लई दिवसापासून त्रास आम्ही त्रासावर हे करत आहे. आता असं झालं की त्याची चुकी लपवायसाठी कोणत्याही धर्माचा त्यांना आधार घेऊन हिंदू मुस्लिम करत आहे. आणि त्याच्यामध्ये विशेष हे गोष्ट आहे की आम्ही जेवढे बी तृतीयपंथी समाज आहे, आजपर्यंत आम्ही कोणत्या जातीमध्ये वाटलेले नाही. आमचा स्वतःचा एक धर्म आहे, आम्ही आमच्या धर्मानं जगतात. तृतीयपंथीचा कोणता धर्म नाही. सगळे जेही आमचे भिक्षा देणार जे सेठ सावकार लोक आहेत तेच खरे आमचे देव, अन्नदाता तेच ते देता म्हणून आम्ही आज दिसायले तुमच्या समोर. आम्ही जगणारे, आम्ही जगतात तर तुम्ही जे भिक्षा देता त्याच्यावर जगणारे. आम्हाला कोणत्या धर्माची हे नाही खरं म्हणल्यानं. आणि गौरी आहे ना कोणत्याही धर्माचं विनाकारण चुकीचं हे वातावरण पसरत आहे. काही बी नाही, सगळं काही खोटं आहे गौरीचा. नांदेडमध्ये आजपर्यंत जेवढे काही चुकी केली त्यांना आता कोणत्या धर्माचा सहारा, हिंदू धर्माचा सहारा घेऊन ते बी धर्माचं नाव खराब करत आहे त्यांना. आजपर्यंत त्याला धर्म का नाही दिसला कुठं बी? आजच कस काय त्याला आम्ही आज आमच्या समाजातून बहिष्कार केलेला आहे म्हणून आज काहून त्याला हिंदू धर्म दिसत आहे? लहानाची मोठी आमच्या धर्मात, आमच्या समाजात राहून आजपर्यंत त्याला कोणता धर्म दिसला नाही. आजच काहून आज त्याच्या आमच्या समाजातून त्याला बहिष्कार करण्यात आलेला आहे म्हणून आमच्या समाजाचा चुकीचा मेसेज लोकांजवळ इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपवर आणि कोणत्याही धर्मगुरूला बोलून काही त्यांना बोलून ते इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकत लावत आहे. हेच आहे. आणि SP साहेबांना बी, कलेक्टर साहेब, समाज कल्याणचे अधिकारी आणि आमच्यासाठी एक समिती बांधलेली, स्थापना झालेली आहे मुंबईमध्ये, वेलफेअर बोर्ड, त्याची सह काय नाव आहे ते? सानवी मॅडम, त्यांना पण देणार आहे आम्ही. आज 5 जणी 5 जागा आम्ही निवेदन देणार आहे.
काय प्रमुख मागणी काय?
प्रमुख मागणी हेच आहे की आमच्या समाजामध्ये आजपर्यंत आम्ही कोणता हे कर मेन मागणी हेच आहे आमची की आम्ही आमच्या समाजानं जगतात आणि आमच्या समाजामध्ये कोणता धर्म राहत नाही. म्हणजे आम्ही 18 पकड जातीचा खातात, तेच आमचा धर्म, तेच आमचे अन्नदाता. आणि त्याच्यावर खूप काही कारवाई व्हावं, ताबडतोब कारवाई व्हावं, हेच
नमस्कार, मी मन्नत संग्राम तेलंगे, तृतीय पंथी नांदेडवरून, फरीदा गुरूंचा चेला, फरीदा गुरूंचा शिष्य. मी प्रॉपर छोटी लाटी, कंधार तालुका, नांदेड जिल्ह्यातले आहे. माझे आई वडील राहणार गोपाल चावडे, सिडको या ठिकाणी राहतात. त्या ठिकाणी मी आई वडिलां फॅमिलीमध्ये राहते. मी डाखांचे कार्यक्रम करते. हिंदू धर्मानुसार मराठी याच्यानुसार की लग्नामध्ये देवकरांच्या हाताने एकतर भाशिंग लागलं जाते, नाहीतरी एकतर हळद लागली जाते. तर मी हिंदू धर्मात म्हणजे की डाकांचे कार्यक्रम करते. तर ज्या वेळेस आम्ही त्यांच्याकडे शिष्य होतो, बऱ्याच काही दिवसापूर्वी त्यांचं एक राज्य होतं की जेणेकरून नाव घेतलं तर गौरी देवकरांचं नाव, गौरी देवकरांचं नाव, गौरी देवकर, गौरी गुरु, गौरी गुरु हे एक नांदेड जिल्ह्यात नाव होतं. तर त्यावेळेस कदाचित आमच्या लोकांना मारहाण करणं, लूटमार करणं, केस कापणं, डोक्याचे केस कापणं, जर आम्ही हप्ते नाही दिलो, जर आम्ही कदाचित डोक्यावर 5 किलोचा घट असतो, पायामध्ये 5 किलोचे घागर, 5 किलोचे घुंगरं बांधतात आम्ही आणि दारोदारी आम्ही गावोगावी खेडेपाड्यामध्ये जाऊन आम्ही नाचकाम करतो. उदाहरणार्थ मी देवकर पण करते, जाणे पण, ह्याला म्हणतात की जाण्या. तर खेडेगावामध्ये मी जाऊन जाणे पण करते, देवकर पण करते. तर आम्ही कदाचित महिन्याला त्यांनी 6,000 रुपये, 8,000 रुपये आमच्याकडून मागणी करत होते. त्या टायमिंगला आम्ही पण मागणी देत होतो, कारण आमची एक मजबुरी होती. कारण आमच्या फॅमिलीमध्ये जर आम्हाला जगायचं म्हणलं तर आमची फॅमिली, जन्मदात्याने आम्हाला जन्म दिला, जन्मदात्याने जन्म दिला, त्यानंतर भाऊ आम्ही जरा हाले डुले महात्मा फुले आमच्या जवानीच्या वयात जरासे आलो की आमचे भाऊ आई वडील आम्हाला घराच्या बाहेर हकलतात. त्यावेळेस आम्हाला गरज असते गुरु लोकांची. ज्या वेळेस आम्ही गुरु लोकांकडे येतो तर त्यावेळेस गुरु लोकांनी पण आमच्याकडून, त्यांनी आमच्याकडून खूप काही आम्हाला त्रास दिला, मारहाण केली आमच्या भरपूर लोकांना. नजर म्हणून आमची एक लोह्याची होती, तिला खूप काय मारलं होतं. तर एवढंच आहे की आमच्या धर्मामध्ये की कुठल्याच पद्धतीचा जाती धर्म नसतो, जातीवाद नसतो. कारण आम्ही टाळी हीच आमची पोळी आहे. आम्ही टाळी वाजवतो ह्याचा अर्थ की आम्ही धर्म बघून टाळी वाजवत नाही. आम्ही तुम्ही हिंदू असाल, तुम्ही मुसलमान असाल, तुम्ही ख्रिश्चन असाल, तुम्ही शीख असाल, कुठल्याही धर्मात असाल, आम्ही टाळी वाजवतो, हात पसरवतो. हे आमचा भिक्षा मागण्याचा.
हे आमचा भिक्षा मागण्याचा धर्म आहे. आमचे गुरु, नानगुरु, आमचे गुरूंचे गुरु, पिढ्यान पिढींपासूनचा आमचा म्हणजे की हे एक धर्म आहे. डोक्यावर आमची पायात घुंगरं बांधून नाचणं, कळवातीन होऊन एक नाचणं, इतरांपुढे आमचं एक तुमच्या खुशीमध्ये आमची खुशी आहे. तुम्हाला मुलबाळ झालं त्या ठिकाणी आम्ही येतो. आमचे काही नशिबाचा धर्म असेल त्या पद्धतीने आम्ही भिक्षा मागतो. जर तुमच्या ठिकाणी कोणाचं लग्न असेल त्या ठिकाणी आम्ही येतो, टाळे वाजून आम्ही भिक्षा मागतो. तर आमची एकच मागणी आहे, आमच्या धर्मामध्ये जातीवाद कुठलाच नसतो. एक आमच्या जातीमध्ये एक पुरुष, एक स्त्री आणि दुसरा आहे तर तृतीय पंथी म्हणजे की किन्नर, हिजडा, छक्का, नल्ला हे काही असेल ते. तर हे तीन जाती आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त आमच्यामध्ये जातीवाद नसतो. मी जातीवंत कुंभार समाजाचे आहे, तर आमच्यामध्ये भरपूर आहेत कुंभार समाज, चांभार समाज, 12-18 पगड जाती पूर्ण आम्ही एकत्र असतो. आम्ही दर्ग्यांना पण जातो, दर्ग्यांना जातो, चादर चढवतो. उलट असतं आमच्या आश्रमांचे जे काही आश्रमामध्ये आश्रम चालवणारे मुखिया असतात, तर ते मुखिया आमचे विचारण्यासाठी गेले होते की तू एवढं वर्ष नांदेड जिल्ह्यावर तू राज्य केलं, एवढे शिष्य सांभाळले, एवढे शिष्यांकडून वसुली केली, तर तू काय केलं? तर त्या ह्याच्यानुसार आमच्या गुरु लोकांना बदनाम करण्यासाठी त्यांनी हे म्हणजे की सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करत आहेत की त्यांनी म्हणतात की हे आम्हाला मुसलमान बनण्यासाठी हे करतात, आम्ही हिंदू आहोत, मी पण हिंदू आहे, आजपर्यंत मला का कधी कोणी बोललं नाही की तू मुसलमान बनायला पाहिजे, असं कुठलाहीच काही नाही. तर हे एक बदनामीचा फेहरा, डोक्यावर सेहरा घेऊन त्यांनी फिरत आहेत, त्यांनी बदनामी करत आहेत. तर हे आमचा हात जोडून कळकळीची विनंती, पूर्ण आमच्या तृतीय पंथांकडून मी हात जोडून विनंती करते की असा कुठलाच आमच्या गुरुविषांना होत असं होत आहे, कायद्यानुसार काय कायदा असेल त्या कायद्यानुसार त्यांच्यावर काय गुन्हा होतो, काय कायदा लागू होतो त्या कायद्यानुसार सर्व नांदेड सरकारला माझे हात जोडून विनंती आहे, काय असेल ते कायद्यानुसार करा.